अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र आपण साजरी करत असतो. चैत्र नवरात्री सुरू झालेली आहे आणि या चैत्र नवरात्रीमध्ये महिलांनी कोणकोणते नियम पाळले पाहिजेत की ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये भरपूर सुख, समाधान, शांती, आनंदाचे वातावरण आपल्या घरामध्ये राहील. जसे आपण शारदीय नवरात्रीमध्ये नियम पाळतो तेच नियम या चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा पाळले पाहिजेत. चैत्र नवरात्र ही जी आहे ना ती जशी आपण शारदीय नवरात्र साजरी करतो त्याच पद्धतीने आणि त्याच उत्साहाने साजरी केली पाहिजे. शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावतो, घटस्थापना करतो, व्रत उपवास करत असतो. तर कुणी दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतात. पण चैत्र नवरात्रीमध्ये बरेच जण अखंड दिवा लाह लावत नाहीत व घटस्थापनाही करत नाहीत. तरी घटस्थापना जरी तुम्ही केली नाहीत तरी अखंड दिवा तुम्ही लावू शकता. पण अखंड दिवा लावला नाही आणि घटस्थापना केली नाही तरी काही नियम जे आहेत ते नियम आहे ना ते तुम्ही पाळलेच पाहिजेत. जर या नऊ दिवसामध्ये देवी आईचा, आपल्या कुलदेवीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि त्याचा आपल्याला खूप फायदा करून घेता येईल. म्हणून काही नियम आहेत ते नियम आम्ही तुम्ही सगळ्यांनीच नक्कीच पाळायला पाहिजेत. नियम पाळताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे हे तुम्ही लक्षात ठेवा. बऱ्याच ठिकाणी घटस्थापना केली जाते. जर तुम्ही घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरी तुम्ही काही सेवा आहे ना त्या तुम्ही रोज करू शकता. रोज तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. स्त्री सुक्ताचे दिवसातून एकदा तरी पठण करू शकता किंवा घरात दिवसभरामध्ये मंत्रोच्चारासाठी मोबाईलवरती तुम्ही लावून ठेवू शकता. याचा तुम्हाला खूप चांगलाच परिणाम दिसून येईल. तर आता आपण बघूया जे काही नियम आहेत ते नियम काय आहेत ते आणि काय पाळले पाहिजेत. देवीला नवरात्रीमध्ये चामड्याची वस्तू चालत नाही. कुठल्याच देवीला ते चालत नाही, कारण ते प्राण्यांच्या कातडीपासून बनवलेले असतात. उदाहरणार्थ चामड्याची चप्पल असते, चामड्याची पर्स, बेल्ट इत्यादी. त्यामुळे चामड्याची कुठलीही वस्तू आपण या नवरात्रीमध्ये वापरायची नाही. कमीत कमी या नऊ दिवसामध्ये तरी तुम्ही चामड्याची चप्पल, बेल्ट, वॉलेट ह्या अशा गोष्टी तुम्ही वापरू नका. तसेच दुसरी गोष्ट, महिलांनी चैत्र नवरात्रीमध्ये सौभाग्याचं जे लेणं आहेत त्या सर्व गोष्टी ह्या वापरल्या पाहिजेत. उदाहरणार्थ मंगळसूत्र, टिकली, बांगडी, जोडवी, पैंजण. काही जण जे आहेत ना ते खाजगी कंपनीमध्ये वगैरे कामाला जातात. उदाहरणार्थ I T कंपनीमध्ये वगैरे जात असतात. त्या कसं तिकडे जा कामाला जाताना त्यांना अलाउड नसतं, त्यामुळे त्या जोडवी वापरत नाहीत, मंगळसूत्र पण वापरत नाहीत. पण कमीत कमी तुम्ही या नऊ दिवसामध्ये तरी बांगडी, टिकली, मंगळसूत्र, कुंकू लावा. सवाष्ण महिलेच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या तुम्ही घातल्याच पाहिजेत. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला उपवास झेपत असेल तर करा, जर नसेल झेपत तर नाही केलं तरी काही हरकत नाही. कारण आताच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच जणांना औषधं, गोळ्या चालू असतात, त्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरी चालू शकतो, पण सेवा मात्र तुम्ही नक्की करा. या नऊ दिवसामध्ये उपवास तुम्ही नऊ दिवस जरी नाही केला तरी चालेल, पण उठता बसता जो उपवास असतो ना तो तुम्ही करू शकता किंवा अष्टमीला उपवास धरायचा आणि नवमीला सोडू शकता. तसेच कुलदेवीचा कलश तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्की मांडू शकता. तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश हा असलाच पाहिजे. तसेच या नऊ दिवसामध्ये तुम्हाला घरातले जे वातावरण आहे ते जितके आनंदी ठेवता येईल तितके ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. घरामध्ये भांडण, तंटे, शिवीगाळ करणे, खोटे बोलणे, वाईट बोलणे हे अशी असली कामं आहेत ना ते तुम्ही अजिबात करू नका. घरातील जी ही स्त्री असते ना ती देवी स्वरूप असते, त्यामुळे घरातील स्त्रियांना, मुलींना अपमानास्पद वागणूक मिळेल असे कुठलेही कृत्य तुम्ही करू नका. आणि कमीत कमी दाराबाहेर रोज छोटीशी का होईना रांगोळी काढत चला. एका बाजूला तुम्ही सेवा करत आहात आणि दुसरीकडे घरामध्ये एकमेकांसोबत तुम्ही भांडण तंटे चालू आहेत असे असेल तर तुम्ही जी सेवा करताना त्या सेवेचा काहीच उपयोग होत नाही. एक वेळेस तुम्ही सेवा नाही केली तरी चालेल, पण घरामध्ये भांडण तंटे, शिवीगाळ, खोटे बोलणे इत्यादी कृत्य तुम्ही करू नका. जर हे जरी नाही केलं तरी तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. म्हणून छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या आपल्याला पाळायलाच हवेत. आणि या नऊ दिवसामध्ये तुम्ही परअन्न हे आहे ना ते खाऊ नका आणि मांसाहार तर अजिबातच करू नका. जर तुम्ही असे केले तर आपल्यासोबत काही वाईट साईड जरी घडले तर ते आपल्यालाच भोगावे लागते. म्हणून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पाळायलाच पाहिजेत.
तसेच तसेच स्त्री सुक्त, महालक्ष्मी अष्टक, रामरक्षा हे तुम्ही रोज यूट्यूबवरती लावून ऐकू शकता. यामुळे तुमच्या घरामधील जी नकारात्मकता असते ती निघून जाण्यास मदत होते. लहान मुले जर तुमची चिडचिड करत असतील तर ते कमी होण्यास मदत होते. लहान मुलांना तुम्ही रामरक्षा रोज ऐकवा. तुमच्या घरामध्ये जर काही वाईट साईट गोष्टी घडत असतील तर रामरक्षा सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही म्हणू शकता किंवा मोबाईलवरती लावून ऐकू शकता. तसेच मारुती स्तोत्र हे दिवसातून एकदा तरी नक्की ऐकायलाच पाहिजे आणि जर तुम्हाला वाचता येत असेल तर तुम्ही वाचू शकता. घरातील लोकांच्या कानावर पडण्यासाठी ते तुम्ही मोबाईलवर पण लावू शकता. तुमच्या वास्तूमध्ये त्याचा ध्वनी पसरू देत, त्यामुळे तुमच्या घरामधील जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर निघून जाण्यास मदत होईल. निगेटिव्हिटी जर घराबाहेर गेली तर आपोआपच तुमच्या घरामधील भांडणतंटे कमी होतील आणि नकारात्मक गोष्टी आपल्या घरापासून दूर जातील. तसेच जर आपल्या कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद असेल तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. त्यामुळे शारदीय नवरात्रीमध्ये जसे आपण उत्साहाने साजरी करतो तसे चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्ही सगळ्या नियमांचे पालन केले तर आपली कुलदेवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. आणि तुम्हाला माहीतच आहे की स्वामी महाराजांची सेवा ही तुम्ही केलीच पाहिजे. स्वामींची सेवा तर ही झालीच पाहिजे. त्यासाठी रोज तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता किंवा ऐकू शकता किंवा कमीत कमी रोज एक माळ तरी तुम्ही जप करू शकता. त्याचे फळ श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्कीच देतील. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये जे काही नियम पाळायचे आहेत ते अगदी साध्या व सोप्या शब्दामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.